अं, चला आपण आता दुर्गा मातेच्या मंदिराजवळ आलोय. पाहू शकता तुम्ही, या प्रकारे तुम्हाला दुर्गा मातेचं मंदिर दिसेल. बघू शकता तुम्ही, इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला या प्रकारे मंदिर दिसेल. बघा, आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी, दुर्गा मातेचं मूर्ती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. पाहू शकता तुम्ही.
गेटाच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात छान आधी खारुताई दिसेल. अ, लाकडाने बनवलेली खारुताई आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला.
सो या टाईपमध्ये तुम्हाला खेळणी दिसेल. लहान मुलांसाठी खेळणी वगैरे असतात. बघा, इकडे पण आहेत. वा. ये खाली ये. Come on. Wow. आता लहान मुलं बघा इथे खेळतायत, मस्तपैकी एन्जॉय करतायत. हे बघा. काय म्हणतात, कसला आहेत तुम्ही?
आम्ही चोपडा नाही भाऊ.
चोपडा ना तुम्ही? हो, चोपडा ना तुम्ही बी चोपडा ना.
चोपडा.
काय नाव तुमचं?
नाव भारत.
भारत. दादा?
आदित्य.
आदित्य ना. आडेकडे राहतच वगैरे काय जॉबले वगैरे येईल का काय आडे?
हा, जॉब.
जॉब. जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत अं, दुर्गा टेकडी, जे भक्ती शक्तीमध्ये एक अं, दुर्गा टेकडी म्हणून आहे. खूप फेमस आहे. पुण्यामधलं जे प्लेस आहे, पुण्यापासून अगदी वीस ते पं वीस बावीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि अं, पिंपरी चिंचवड जे आहे, त्याच्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे बघायला मिळेल. तर आज आपण इथे फिरण्यासाठी आलोय आणि अगदी अं, जे दुर्गा टेकडी इकडनं आपल्याला जावं लागणार आहे. आणि दुर्गा टेकडीच्या बाजूलाच अप्पू घर म्हणून पण आहे. अप्पू घर पण खूप छान आहे पाहण्यासारखं, लहान मुलांसाठी किंवा मोठे जे व्यक्ती असतील त्यांच्यासाठी पण खूपच छान आहे. तर अं, उद्या किंवा परवा जर आपल्याला वेळ मिळाला तर आपण अप्पू घर पण कव्हर करणार आहोत. अं, त्याचा पण आपण एक स्पेशल ब्लॉग बनवूयात. सो आता सध्या मी इकडे अ, दुर्गा टेकडीला आलोय. तर तुम्ही इकडे पाहू शकता, या साईडला तुम्हाला पूर्ण पार्किंग वगैरे मिळेल. खूप मोठी जागा आहे इकडे पार्किंगसाठी. पूर्णपणे ही पार्किंग आहे, बघू शकता तुम्ही. ह्या साईडलाच अप्पू घर आहे आणि इकडनं सरळ गेलं पुढे की ह्या साईडला तुम्हाला दुर्गा टेकडी वगैरे अ, पाहायला मिळेल. आणि इथं सगळं नाश्त्याची वगैरे सोय पण अ, खूप छान असते. म्हणजे जी पार्किंग आहे, पार्किंगच्या बाजूलाच इथे ना स्टॉल वगैरे लागलेले असतात. इथे पूर्ण त्या साईडला बघू शकता तुम्ही, पूर्ण त्या कॉर्नरला स्टॉल असतील. सो ठीक आहे, चला आपण आता जाणार आहोत त्या साईडला. चला आपण आतमध्ये जाऊयात. आता आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं दिसेल. आणि तुम्हाला जर दुर्गा टेकडीवरती यायचं असेल तर दुर्गा टेकडीचा जो टायमिंग आहे तो मॉर्निंगला पाच ते नऊ वाजेपर्यंत असतो आणि त्यावेळेमध्ये फ्री असतं. आणि नंतर अकरा ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत असतो आणि त्याच्यासाठी काहीतरी तिकीट असतं वगैरे. आता आपण इथं तिकीट वगैरे घेऊन घेऊयात. बघा, अं, लहान मुलांसाठी जे आहे, तर ते पाच रुपये तिकीट आहे आणि अं, मोठ्या व्यक्तींसाठी दहा रुपये तिकीट असणार आहे. बघू शकता तुम्ही. अं, चला तिकीट वगैरे घेतलंय. बघा, इथे लहान मुलं वगैरे पण आलेले असतात. येस, काय नाव तुझं?
आरव. अरे वा, चला तो पण फिरण्यासाठी आलाय, पॅरेंट्स सोबतच आलेला आहे फिरण्यासाठी वगैरे. चल बाय बाय. चला जाऊयात आपण आतमध्ये. बघा तुम्ही गेटमधनं एंट्री घेतल्यानंतर तुम्हाला या टाईपमध्ये अशी एंट्री असणार आहे. सो जाऊयात आपण आता आत- आतमध्ये फिरूयात थोडंसं.
गेटाच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात छान आधी खारुताई दिसेल. लाकडाने बनवलेली खारुताई आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला व्ह्यू दिसेल आणि नंतर मग तुम्ही इथनं पुढे जाऊ शकता. ठीक आहे, बघा किती छान व्ह्यू दिसतोय तुम्हाला या ठिकाणी.
अं, चला जाऊयात आपण आता पुढे. बघा या साईडने पण तुम्हाला जाता येणार आहे. आपण थोडंसं या साईडला फिरूयात आधी, अं, इकडनं नंतर जाऊयात आपण. या साईडला आधी फिरून येऊयात, बघूयात काय आहे, काय नाही. मॉर्निंगलाच आता बऱ्यापैकी सगळे फिरायला येत असतात इथं. आणि अं, अकरा वाजेनंतर जर आलं तर थोडंसं तुम्हाला तिकीट वगैरे लागतं. मॉर्निंगला जर वॉकिंगसाठी वगैरे जर आलात तर मॉर्निंगला का फ्री असतं. अकरा वाजेनंतर जे काही असतं त्याच्यासाठी तिकीट असतं. लहान मुलांसाठी आता सांगितलं मी तुम्हाला पाच वाजता आणि अं, मोठ्या माणसांसाठी दहा रुपये तिकीट असतं. बघूयात आपण या साईडला. या साईडला एक तलाव आहे छोटस. सो पाहू शकता तुम्ही. येस, बघा बदक वगैरे. या प्रकारे पूर्ण तलाव दिसेल तुम्हाला. बघा बरेच आता लोक यायला, गर्दी वगैरे जमायला सुरुवात झाली. अजून थोड्या वेळानंतर भरपूर गर्दी वगैरे असेल. सो चला आपण आता थोडस पुढे जाऊयात या साईडला, कारण अं, मागे फिरायलो आपण, हे तलाव वगैरे या साईडला बघितलं. आता थोडस या साईडला आपण बघूयात. मस्त बसण्यासाठी वगैरे खूप छान जागा आहे इथे. अं, लहान मुलं वगैरे पण बघा इथे खेळत असतात. या टाईपमध्ये लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी वगैरे खूप छान आहे. आणि पूर्ण ग्रीनरी असल्यामुळे अं, बरेच लोक इथं फिरण्यासाठी वगैरे येत असतात. बघा इकडे थोडंसं बसण्यासाठी वगैरे वरती हे दिलंय. ह्या साईडला पण अं, खूप छान आहे फिरण्यासाठी वगैरे, पाहू शकता तुम्ही. अं, चला आपण आता अं, बऱ्यापैकी आपण ना अं, तलावाच्या आजूबाजूनेच फिरतोय. जे काही अं, दुर्गा टेकडीवरती तलाव आहे त्याच्या आजूबाजूनेच आता ह्या साईडला आलोय आपण बाहेर थोडंसं. सो आणि ह्या ठिकाणी काही नियम आहेत, सो त्या नियमांचं पालन वगैरे नक्कीच केलं पाहिजे. आणि या साईडला जर तुम्ही गेलात तर इकडे दुर्गा माता मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. या साईडला जर तुम्ही गेलात पुढे तर पण आपण थोडंसं आधी या साईडला फिरूयात. बघा इकडे सगळे फॅमिली वगैरे आलेले असतात. आणि इथे ना अं, बरेच फॅमिली वगैरे जे आहेत ना सर्व टिफिन वगैरे घेऊन येतात मस्तपैकी. अं, पूर्ण दिवसभर इकडेच एन्जॉय करत असतात. त्याच्यासाठी सर्व टिफिन वगैरे, बसण्यासाठी चटाई वगैरे सगळं घेऊन येऊ शकता तुम्ही. म्हणजे अगदी गार्डन टाईप आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. इकडे सगळ्या फॅमिली बसलेले आहेत, जेवण वगैरे पण करत असतात यातलं. आता बघा लोक येण्याची अं, आता सुरुवात झालेली आहे, भरपूर गर्दी वगैरे असते या ठिकाणी. अं, पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली तुम्ही फिरण्यासाठी जर येत असाल तर सगळं साहित्य तुम्ही घेऊन येऊ शकता. बसण्यासाठी चटाई वगैरे, जेवण, टिफिन अं, सगळं घेऊन येऊ शकता. अं, चला आपण आता वरती टेकडीवरती जाणार आहोत डायरेक्ट. बरंच उंच टेकडी दिसते या साईडला. जाऊयात आपण पुढे आता.
नंतर आपण दुर्गा मातेच्या मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी पण जाणार आहोत, पण म्हटलं चला आधी टेकडीवरती जाऊयात. खूपच उंच दिसते मग अजून बऱ्याच वरती. सो या प्रकारे तुम्हाला व्ह्यू दिसेल, खूप छान आहे. म्हणजे पूर्ण दिवस तुम्ही इथं एन्जॉय करू शकता. जर आला तर नक्कीच भेट द्या एकदा. या साईडला पण बघा पूर्ण झाड आहेत, म्हणजे खूप छान वातावरण आहे. असं वाटतंय की आपण कुठेतरी एखाद्या निसर्गामध्येच आलोय की काय. सो चला जाऊयात वरती आपण आता. पाहू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आहे. असं वाटतंय की गड किल्ल्यासारखं स्ट्रक्चर दिसतंय तुम्हाला, पाहू शकता. खूपच वरती आलोय आता, तर थकलो पण, कारण या साईडला जर तुम्ही बघितलं पूर्ण बऱ्याच खूपच खालून वरती आलोय आपण आता. चला जाऊयात वरती आता. वरती बसण्यासाठी वगैरे पण जागा आहे, खूप छान जागा दिसते. सो चला फायनली वरती आलोय, खूपच वरती आहे. या साईडला मस्त खेळण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप छान खेळणी वगैरे आहेत. खेळण्यांचा वापर फक्त बारा वर्षाखालील मुलांनी करावा. तिथं लाईट पण केलंय, म्हणजे जे बारा वर्षाच्या वरती असतील त्यांनी खेळण्यांचा वापर करू नका. बघा या टाईप मध्ये तुम्हाला खेळणी दिसतील, खूप छान आहेत. त्या साईडला पण दाखवतो मी तुम्हाला खेळणी वगैरे, कशा प्रकारे खेळणी आहेत बघा. भरपूर फॅमिली वगैरे आलेले असतात. सो या टाईप मध्ये तुम्हाला खेळणी दिसतील, लहान मुलांसाठी खेळणी वगैरे असतात. बघा इकडे पण आहेत. अजून थोडीशी गर्दी कमी आहे आता, कारण गर्दी यायला सुरुवात झाली, आताच ओपन झालंय दुर्गा टेकडी. सो या प्रकारे तुम्हाला पूर्ण खेळणी दिसेल, बघू शकता तुम्ही या, या साईडला सगळं. सो चला आपण पण थोडंसं आता फिरूयात, इथे बसूयात थोडा वेळ, मस्त चिल करूयात आणि नंतर मग खाली जाणार आहोत आपण. अं, दुर्गा मातेचं मंदिर पण आहे, सो तिथे पण जाणार आहोत. हे बघा इथं लहान बाळ कसं मध्ये घुसलंय ते. सो चला आपण पण थोडा एन्जॉय करूया इथं. आपल्याला तर हे खेळता नाही येणार, कारण बारा वर्षाच्या आताच मुलांना इथे परमिशन वगैरे. आता लहान मुलं बघा इथे खेळतायत, मस्तपैकी एन्जॉय करतायत. हे बघा, हो खेळा रे फक्त. हे बघा लहान मुलं एन्जॉय वगैरे करतायत, मस्तपैकी खेळत असतात. सो इकडे बघा एक छोट, हा हे बघा लहान बाळ मस्तपैकी. वा, ये खाली ये, Come on. Wow,
hello बोलो, हॅलो.
हाय. चला थोडा वेळ बसलो तो म्हटलं आराम करूयात. बघू शकता तुम्ही इथं अं, बऱ्यापैकी सगळेजण. आणि ह्या एक लवर पॉइंट म्हणून पण ओळखला जातो हा जो प्लेस आहे दुर्गा टेकडी, एक लवर्स पॉइंट म्हणून पण ओळखला जातो. सो इथे <laughs> सगळेच तरुण मुलं मुली पण फिरण्यासाठी वगैरे एन्जॉय करण्यासाठी येत असतात. ठीक आहे, आता थोडा वेळ मी बसतो इथे आणि नंतर मग आपण खाली जाणार आहोत.
अं, चला अजून थोडंसं वरती आलो तुम्ही, अं, तिथनं बरंच अजून वरती टेकडी. या साईडला जर बघितलं तुम्ही तर इथं अं, योग मंदिर आहे. म्हणजे सकाळी जे लोक वॉकिंगसाठी येतात ना, तर त्यांच्यासाठी ही पूर्ण जागा असते इथं. अं, योग योगा वगैरे करत असतात. आणि ह्या साईडला बघा व्यायाम करण्यासाठी पण अं, अं, जागा दिलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. हे बघा दादा ते व्यायाम करतायत मस्तपैकी. पण अजून वरती जाणार आहोत, कारण अजून वरती ना बरीच मोठी टेकडी आहे. सगळ्यात जुनी जी टेकडी आहे, अं, त्याच्याचमुळे हिला अं, दुर्गा टेकडी नाव म्हणतात. कारण कसं आहे, सगळ्यात जुनी वरती टेकडी असल्यामुळे आणि खाली दुर्गा मातेचं प्राचीन मंदिर असल्यामुळे अं, ह्या जागेला दुर्गा टेकडी असं नाव अं, पडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही आता अजून आपण बऱ्याच वरती जाणार आहोत. मेन टेकडीची ती वरती. अं, चला भावा, नाही ते आपले खानदेशचे मुलं भेटले ते. काय म्हणतात, कुठला आहेत तुम्ही?
आम्ही चोपडा नाही भाऊ.
चोपडा ना तुम्ही? हो, चोपडा ना तुम्ही बी
चोपडा.
तिन्ही बी जण चोपडा.
चोपडा ना. काय नाव तुमचं?
नाव भारत.
भारत. दादा?
मी आदित्य.
आदित्य ना.
आणि
आडेकडे राहतच वगैरे काय जॉबले वगैरे येलेत का काय? आडे जॉबले का रावलेकडे?
हा, जॉबले. चिंतामणी चौक.
चिंतामणी. आडे काय देखासारखं काय असे काय म्हणते बाई, आडे तर बोलता पोरी पोरी फिरताना देखतात फक्त.
<laughs> चांगलं आहे,
वरे
एक
शांत वातावरण
वरेच आहे ना,
वातावरण.
आणि
मस्त वातावरण आहे वरे टेकडी बिकडी.
हा हा टेकडी बी आहे का वरती? अं, मस्त फिरण्यासाठी वगैरे छान प्लेस आहे वगैरे. अं, येत चला वरती, जर तुम्ही भक्ती शक्ती किंवा पिंपरी चिंचवड साईडला जर आलेत ना, येत चला. ठीक आहे, अं, चला धन्यवाद भाऊ. आपले खानदेशचेच आहेत, मना गाव मना देश, जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश.
चला फायनली पोचलो बाबा. खरंच ज्याच्यामध्ये चालण्याची क्षमता असेल त्यांनीच वरती यावं. कमीत कमी दोन ते अडीच किलोमीटर वरती डायरेक्ट टेकडी, इतकं वरती डायरेक्ट दोन ते अडीच किलोमीटर चढावं लागतंय. बघा तुम्ही, छान आहे. आता इथनं वरती अं, पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत. चला जाऊयात आपण आता वरती. खूप थकलोय पण आनंद इतका येतोय की निसर्गामध्ये पूर्णपणे आपण आलेलो आहेत. थकवा तर जाणवत नाही, म्हणजे चढण्यामध्ये वगैरे थकवा लागतो, पण निसर्गाच्या आनंदामध्ये तो थकवा वगैरे सगळा दूर होऊन जातोय. अगदीच छान आहे. म्हणजे आपण सगळ्यात वरती आलोय आता, टेकडीच्या अगदी वरच्या भागावरती आलेले आहेत आपण. चला जाऊयात आपण आता वरती. पाहू शकता तुम्ही, वा अजूनही वरती सगळ्यात उंच टेकडी दुर्गा टेकडी म्हणून ओळखले जाणार आहे. वाह, पाहू शकता तुम्ही आता इथनं तुम्हाला मी सगळा आजूबाजूचा व्ह्यू दाखवतो. किती वरती आलोय आपण. इथं झाड वगैरे असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर नाही दिसणार सर्व, पण मी चारी बाजूने फिरून दाखवतोय तुम्हाला इथे कशा प्रकारे काय. ह्या साईडला बघा, इथं काहीतरी आहे, एक्झॅक्ट माहित नाही काय ते, पण बघू शकता तुम्ही या साईडला. म्हणजे पूर्णपणे तुम्हाला इथनं व्ह्यू दिसला असता, बट आजूबाजूला झाडं असल्यामुळे अं, व्यवस्थित दिसणार नाही. ठीक आहे, आता थोडंसं करतो एन्जॉय इथे.
चला आपण आता खाली जाणार आहोत. मस्तपैकी पूर्ण जंगल आहे, एकदम छान वातावरण आहे. इथे बघा सेल्फी वगैरे पण करतायत काही लहान मुलांना तर खूपच छान आहे बघा, हे बघा. सो चला जाऊयात आपण आता खाली. ते बघा दादा ते आपल्याला खालीच भेटले होते, तिथं आलेत लहान मुलांना घेऊन आलेत खेळण्यासाठी वगैरे. चला दादा, खूप वरती आहे पण हा, खूपच वरती आहे.
हो, वरती आहे ना, तेच तुम्हाला म्हणतो.
छान आहे. तुम्ही खाली सांगितलं होतं ना, ते फिरलो वरती, पूर्ण जाऊन आलो वरती.
आणि वरून सीन सर्वात छान दिसतो.
हा पूर्ण छान दिसतो, पण ते झाडं मोठे असल्यामुळे ना तिकडचा पार्ट वगैरे व्यवस्थित नाही कव्हर झाला, बट छान आहे वातावरण वगैरे बघण्यासाठी खूप छान आहे.
तुम्ही सकाळी जर लवकर आला ना सात ते नऊच्या दरम्यान, तुम्हाला सर्व व्यवस्थित फर्स्ट क्लास एन्जॉय करायला.
हा हा अच्छा अच्छा, नक्कीच नक्कीच, चालेल, नक्कीच या.
चालेल.
चला जाऊयात आपण आता. आता परत आपल्याला खाली एक दोन dilip waghmode vlogs म्हणून, dilip waghmode vlogs, चालेल चला सर. चला जाऊयात आपण. चला आपण आता खाली आलोय. दुर्गा मातेचं मंदिर आहे इथे साईडलाच आहे. वरून अर्धा एक किलोमीटर वरून चालत आलो आणि खाली आल्यानंतर तुम्हाला आता इथे दुर्गा मातेचं मंदिर वगैरे दिसेल. पाहू शकता तुम्ही, खूप छान व्ह्यू आहे. या साईडलाच दुर्गा मातेचं मंदिर आहे. इकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे बघा लहान मुलं वगैरे खेळतायत. सो चला जाऊयात आपण आता. दुर्गा मातेचं मंदिर आलंय, मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊयात. खूप छान वातावरण आहे, पूर्ण हिरवळ दिसते आजूबाजूला आणि झाडं वगैरे पण इतके छान आहे तिथं की अप्रतिम. स्वच्छता वगैरे पण खूप छान ठेवलेली आहे. जाऊयात आपण आता आतमध्ये. सो इथे बघा या साईडला दुर्गा मातेचं मंदिर आहे. चला आपण आता दुर्गा मातेच्या मंदिराजवळ आलोय. पाहू शकता तुम्ही या प्रकारे तुम्हाला दुर्गा मातेचं मंदिर दिसेल. खूप शांत प्लेस आहे, एकदम मस्तपैकी बघू शकता तुम्ही. या प्रकारे दुर्गा मातेचं वरून कमीत कमी ना अर्धा किलोमीटर खाली आहे. वरती पूर्ण गेलो तुम्ही, तिथनं फिरत फिरत आलो खाली अर्धा किलोमीटर आहे. आता थोडंसं दर्शन वगैरे घेऊयात आपण आणि थोडा वेळ बसूयात. पाहू शकता तुम्ही खूप छान आहे, पूर्ण असं वाटतं की जंगलामध्येच पूर्ण मंदिर आहे. छान प्रकारे व्ह्यू आहे इथला, पूर्ण व्ह्यू वगैरे तुम्ही या साईडला बघू शकता. बघा इथं सगळे लोक फिरण्यासाठी वगैरे आलेले असतात. ठीक आहे, चला आपण दर्शन वगैरे घेऊयात. बघू शकता तुम्ही इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला या प्रकारे मंदिर दिसेल. बघा आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी, दुर्गा मातेचं मूर्ती तुम्हाला या ठिकाणी दिसेल, पाहू शकता तुम्ही. जय मा. सो या प्रकारे तुम्हाला बघा अं, मंदिराचा व्ह्यू वगैरे दिसेल.
आपण मंदिराच्या बाजूलाच छोटंसं गार्डन टाईप या साईडला जाऊयात आपण.
मस्तपैकी खूप छान वातावरण आहे. या साईडला जर समोर बघितलं तुम्ही की एकदम छान. इथं जर पाणी वगैरे जर आलं ना तर खूपच छान व्ह्यू दिसत असेल या साईडला.
खूपच सुंदर व्ह्यू आहे.
बघा तुम्ही, खूपच सुंदर वातावरण दिसतंय आणि एकदम शांतता आहे या ठिकाणी. मन एकदम प्रसन्न वगैरे होऊन जातं आल्यानंतर. थोडंसं आपण आता तिकडे ना गार्डन टाईप दिसतंय त्या साईडला फिरूयात आपण आता गार्डन मध्ये, थोडंसं त्या साईडला फिरून वगैरे येऊयात. खूप छान आहे या ठिकाणी व्ह्यू. बघा तुम्हाला इकडचा व्ह्यू वगैरे दाखवतो मी.
अं, पाणी वगैरे जेव्हा येत असेल ना तेव्हा खूपच अं, छान व्ह्यू दिसत असेल. बघा तुम्ही ह्या साईडला थोडंसं झूम वगैरे करून दाखवतो मी तुम्हाला बघा. ठीक आहे, चला जाऊयात आपण त्या साईडला फिरूयात थोडंसं. चला, अं, पूर्णपणे आपण सगळी दुर्गा टेकडी आपली फिरल्या गेलेली आहे. सो आता आपण रूमवरती जाणार. बऱ्यापैकी तुम्हाला जेवढा पण एरिया होता सगळा कव्हर केलाय आपण आपल्या ब्लॉगमध्ये. सो तुम्ही पाहू शकता. आणि आपण आपला ब्लॉग आता या ठिकाणी स्टॉप करतोय. नक्कीच ब्लॉग कसा झालाय कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला अजूनही पुण्यामधल्या जर कोणत्या चांगल्या प्लेसेस माहिती असतील तर कॉमेंट करून मला सांगा, नक्कीच आपण त्या प्लेसला व्हिजिट करूयात. सो आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.